मराठवाड्यात विशेषतः पावसाची परिस्थिती अतिशय खराब आहे. दुबार पेरणीची देखील वेळ आलेली आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना वसुलीच्या देखील नोटिसा बँकांकडून यायला सुरुवात झाली आहे.
नाही, खरं म्हणजे आत्ता जवळपास दोनशे एकतीस मंडळं अशी आहेत राज्यातील. या दोनशे एकतीस मंडळामध्ये गेल्या एकवीस दिवसापासून पाऊस नाही आणि या दोनशे एकतीस दिवस एकतीस मंडळामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत दयनीय आणि बिकट झालेली आहे. एस डी आर एफचा निकष काय सांगतो की आपण ज्यावेळेस एकवीस दिवस सलग जर पाऊस नसेल तर त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला दुष्काळ जाहीर करून जो पीक विमा आहे तो तात्काळ त्या शेतकऱ्यांना लागू केला पाहिजे आणि तो दिला गेला पाहिजे. हे एस डी आर एफचे आणि एन डी आर एफचे निकष सांगतात. ज्या ज्या प्रभाग आता आपण ह्याची या संदर्भातली सर्व माहिती कृषी आयुक्ताकडे उपलब्ध आहे. कुठे किती पर्जन्यमान झालं आणि ते किती प्रमाणात झालं याची माहिती आता कृषी आयुक्त कार्यालयाकडे उपलब्ध आहे. हे सगळं असताना अजूनही सरकारच्या हालचाली या राज्यातील दोनशे एकतीस मंडळातील शेतकऱ्यांना कुठली मदत करण्यासंदर्भात किंवा कोरडा दुष्काळ जाहीर करण्याची आत्ता अत्यंत आवश्यकता आहे, त्या संदर्भात शासनाने पाऊल उचललेलं नाही. मराठवाड्यामध्ये जो आपण नाथसागर म्हणतो त्यामध्ये आत्ता केवळ चौतीस टक्के पाणीसाठा आहे आणि हेच दर्शवते की मराठवाडा आता दुष्काळाच्या छायेमध्ये आहे, संकटात आहे. आणि या सगळ्यामध्ये आमची आत्ता मागणी अशी आहे की सरकारनं लवकरात लवकर राज्यात कोरडा दुष्काळ जाहीर करावा. दोनशे एकतीस मंडळामध्ये एकवीस दिवसापासून सलग पाऊस नाही, तेथील सर्व पीक धोक्यात आले आहे. त्यामुळे पीक विमाचे मो पीक विमा या सर्व शेतकऱ्यांना त्वरित आपण उपलब्ध करून द्यावा, तो दिला जावा, ही आत्ताची आमची मागणी आहे.
नाफेडकडून आज कांदा खरेदीसाठी दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीची सुरुवात होणार होती, पण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, कारण नाफेडचे अधिकारी तिथे खरेदीला पोहोचलेले नव्हते आणि व्यापारी आता कवडीमोल दराने कांदा खरेदी करू लागले.
देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एखाद्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या उत्पादनावर चाळीस टक्के निर्यात कर लावण्याची स्वातंत्र्यानंतरची ही पहिली घटना आहे. हा कुठल्या विचाराने लावला गेला, कशासाठी लावला गेला, याचं उत्तर सरकारकडे कदाचित असेल, पण तो उत्तर महाराष्ट्रातील आणि देशातील जनतेपुढे नाही. पन्नास टक्के कांदा हा महाराष्ट्रात तयार होतो, शेतकरी उत्पादन करतात आणि आत्ताच्या स्थितीमध्ये दररोज एक लाख टन कांदा मार्केटमध्ये, बाजार समित्यामध्ये येत असतो. तुम्ही दोन लाख टन कांद्याची गोष्ट केली तर यामध्ये दोन लाख टन कांदा हा दोन दिवसातच खरेदी होईल. पुढं शेतकऱ्यांनी काय करायचं? साधारणतः ॲव्हरेजमध्ये महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख टन कांदा दरवर्षी उत्पन्न उत्पादित केला जातो, शेतकरी उत्पन्न करत उत्पादन काढतात. हे का म्हणजे हा आसमान में गिरा खजूर में लटका असं काही शेतकऱ्याला लटकून ठेवून द्यायचं आहे? तुम्ही वरून ढकलताय आणि खजूर लटकून ठेवताय. हे सगळं जे काही आहे यामध्ये शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका नाही, तर यातून श्रेयवाद हा त्यातून दिसतो आहे. खरं तर डी सी एमनी आणि कृषी मंत्र्यांनी घोषित करण्यापूर्वीच हा कांदा खरेदीचा निर्णय तर केंद्र सरकारने घेतल्याची माहिती पुढे आली आहे. त्यानंतर सुद्धा उपमुख्यमंत्री जपानवरून घोषणा करतात आणि राज्याचे कृषी मंत्री दिल्लीतून घोषणा करतात. हे सगळं श्रेयासाठी आहे, पण शेतकऱ्यांची भावना, भूमिका आणि त्यांची अडचण समजून घ्यायला कोणी तयार नाही. नाफेडची खरेदी जी काय आता दोन लाख टनाची दाखवली जाणार आहे किंवा घोषणा झाली आहे, यातून शेतकऱ्याला काही उपयोग होणार नाही. शेवट आमची सगळ्यांची मागणी आणि शेतकऱ्यांची भूमिका ही चाळीस टक्के जो निर्यात कर लावलेला आहे तो रद्द करावा. तो जर लावला तर आज सरसकट शेतकऱ्यांना चार हजार रुपयापर्यंतचा दर मिळू शकेल आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं, कारण या वर्षीचं उत्पन्न मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये पन्नास टक्केच आहे. म्हणजे उत्पन्नावर लागणारा खर्च तेवढा शेतकऱ्यांचा झाला, पण उत्पन्न मात्र कमी झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जे आता दर मिळत आहेत त्याला मुद्दलसुद्धा शेतकऱ्याला मिळणार नाही. त्यांनी जेवढं काही पैसे त्या शेतीमध्ये लावलेत या शेतकऱ्यांनी, ते सुद्धा त्याला परत मिळणार नाही, अशी वस्तुस्थिती आहे. म्हणून आता अधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ न सोडता शासनाने त्वरित हा निर्णय मागे घ्यावा. हा निर्णय मागे घेतला तरच शेतकऱ्याला यातून दिलासा मिळेल आणि न्याय मिळेल, ही आमची भूमिका आहे.
सर, एक दुसरा मुद्दा आहे की अजित पवार आणि शरद पवारांची भेटीगाठी होत आहे. सुप्रिया सुळे म्हणतात की मला माहिती नाही अजित पवार पुन्हा मूळ राष्ट्रवादीत येतील की नाही. तुम्हाला काही शक्यता वाटते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील भविष्यात?
हे बघा, कुठलीही गोष्ट आता घाईने यावर बोलणं उचित होणार नाही. पवार साहेबांची भूमिका, कालची मिटिंग झाली, एन डी ए बरोबर आहेत, त्यामुळे त्यांनी स्पष्टपणे त्यांची भूमिका ते मांडत आहेत आणि ते एन डी ए बरोबर राहतील हा आम्हाला विश्वास आहे. राहिला विषय त्यांच्या गाठीभेटी होत आहेत की नाही होत आहेत, आता इतके वर्ष झालेत, अनेक संस्थांमध्ये अनेक व्यवसायामध्ये कदाचित ते भागीदार असू शकतात असू शकतात मी काय त्यामध्ये माझ्याकडे माहिती आहे असं मी म्हणत नाही, पण मी जे बोललोय की अजितदादांना घेऊन भारतीय जनता पक्षाला पश्चाताप होईल, त्यांचा फायदा काही होणार नाही, कारण ज्यांच्यावर गंभीर आरोप तुम्ही केलेत त्याचं उत्तर जनता मागते आहे, ते उद्या तुम्ही जनतेच्या पुढे जाल तर हा प्रश्न जनता करेल आणि तुमच्या नाकी नऊ येईल त्या जनतेचं जनतेला उत्तर देताना. आणि जनतेचा विषय जो आहे की जनता आत्ता ही राष्ट्रवादीमधील जे मतदार आहेत, जो मतदार आहे तो शरद पवार साहेबांच्या मागे आहे.
एकीकडे शरद पवार जे आहे ते अम, इंडियासोबत म्हणजे महाविकास आघाडीसोबत असल्याचा दावा केला जात आहे, दुसरीकडे भेटीगाठी करून आपापले सगळे काम होतात. भारत काँग्रेस पक्षाकडून संशय व्यक्त केला जातो मोठ्या प्रमाणात. तुम्हाला असं वाटतं की तो संशय योग्य आहे की हे भाजपसोबत आहेत की महाविकास आघाडीसोबत आहेत?
मला मला संशय आत्ता निर्माण करण्याचं काही कारण नाही आणि तुम्हालाही विनंती आहे की सध्या काही फार संशय घेऊन आमच्या इंडियामध्ये फूट पडेल असं काही तुम्ही दाखवण्यासाठी उद्याची बातमी ठरेल असं काही तुम्ही प्रश्न विचारू नका आणि त्याचं उत्तरही आमच्याकडून अपेक्षित नाही.
एक महत्व
चंद्रयानच्या संदर्भात सर एक मुद्दा असा आहे की काही लोक म्हणजे भाजपशी संबंधित लोक म्हणतात की मोदींमुळे चंद्रयान यशस्वी झालं, तर काँग्रेसशी संबंधित लोक म्हणतात की नेहरूंच्या दूरदृष्टीमुळे हे यशस्वी झालं. नक्की कोणामुळे झालं?
<laughs> असं हे जे होम हवनवर विश्वास ठेवणाऱ्यांनी आता पूजा पाठ, होम हवन, ईश्वरीय योगायोग वगैरे जे म्हणतात, ज्यांचा तंत्रज्ञानावर, विज्ञानावर, विज्ञानवादी दृष्टीवर ज्यांचा विश्वास नाही, त्यांनी याला आमचं सक्सेस आहे असं म्हणणं म्हणजेच असं म्हणेल की सत्यनारायणची पूजा करून यान सक्सेस झाला असा त्याचा अर्थ होईल.
वडेट्टीवार साहेब,
मुळात विषय असा आहे की हे सगळं जे काही नीव ठेवली गेली हा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. या देश स्वतंत्र झाल्यानंतर असं म्हणत होतं की खरं तर स्वतः सुईसुद्धा नव्हती, पण ती लंडनवरून आणि ती सुई यायची. हे संपूर्ण जे काही आत्ता इस्रोच्या इन्फ्रास्ट्रक्चर उभं झालं, इस्रो उभा झाला किंवा अवकाश संशोधन केंद्र उभी झाली आणि त्यातून हा देश प्रगतीकडे जात झाला विज्ञानामध्ये, तंत्रज्ञानामध्ये.
तो दृष्टिकोन हा जवाहरलाल नेहरूंनी ठेवला, तोच पुढे नेण्याचं काम इंदिराजींनी केलं, त्यानंतर राजीवजींनी केलं. आता असं आहे की फाउंडेशन उभं करण्याचं फाउंडेशन आम्ही केलं, आता थोडा डेकोरेटिव्ह करणारे म्हणतील की घर आम्ही बांधलं, तर ते लोक विश्वास ठेवणार नाही.
वडेट्टीवार साहेब, तुम्ही काही दिवसांपूर्वी आरोप केला होता की अजित पवार यांना शरद पवार जर आले तर मुख्यमंत्रीपदाचा दावा केला जाईल. त्यानंतर भाजपचे बावनकुळे साहेबांनी आरोप केला होता की वडेट्टीवार हे नुकतेच विरोधी पक्ष नेते झाले, त्यांना अशी विधानं करून आपण विरोधी पक्ष नेते असल्याचा आभास तयार करावा लागेल.
असं आहे, तुम्ही पुन्हा बावनकुळे असं म्हणाले तर तुम्ही तसं म्हणणार, यावर मी मी नवीन आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल की मी दुसऱ्यांदा विरोधी पक्षनेता झालेलो आहे.
नाही, याचं कारण असं आहे की थेट तुमच्या
आता बिचाऱ्यावर फार मोठी जबाबदारी त्यांना दिलेली आहे, त्यामुळं या सगळ्यामध्ये पक्षाची अब्रू वाचवत त्यांना बोलावं लागतं, कारण सगळी अब्रू गेलेली आहे फोडाफोडीच्या राजकारणात, छीतू चालली आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. भाजपा म्हटले की लोक छी तू असं म्हणतात, असं लोक सांगतात.
इंडियाच्या
त्यामुळे या संदर्भातली फाडाफोडीमध्ये, तोडफोडीच्या राजकारणात बदनाम फरिश्ते खुद को सुधरे हुए दिखते तो बहुत अच्छा आनंद लगता है हमको.
इंडियाच्या बैठकीचा होस्ट फक्त शिवसेनाच म्हणजे उद्धव ठाकरेच करताय असा भास त्या ठिकाणी दिला जात आहे.
हो, बरोबर आहे, करत करताय.
मग काँग्रेस आणि राष्ट्रवादी कुठे या ठिकाणी दिसत नाही?
आम्ही सर्व ठिकाणी आहोत, आम्ही एक आहोत, महाविकास आघाडी म्हणून एक आहोत, इंडिया म्हणून एक आहोत. असं आहे की बिहारमध्ये होस्ट आमचे तिकडचे नितीश कुमार होते, कारण तिकडे त्यांना जबाबदारी होती. तिकडचे बेंगलोरचे होस्ट काँग्रेस होती. आणि त्या बैठकीमध्येच ठरलं की शिवसेनेनी महाराष्ट्राच्या बैठकीमध्ये, मुंबईच्या बैठकीमध्ये शिवसेना होस्ट राहील. आम्ही सगळे मिळून काम करतो आहोत आणि फार काही ह्यामध्ये की कुठेच नाही वगैरे नाही, सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही वाटून घेतलेल्या आहेत. कोणी कोणती जबाबदारी घ्यायची आणि ती जबाबदारी उचलायची, याच्या बैठका तीनही पक्षाची ठरलं की शिवसेनेनी महाराष्ट्राच्या बैठकीमध्ये, मुंबईच्या बैठकीमध्ये शिवसेना होस्ट राहील. आम्ही सगळे मिळून काम करतो आहोत आणि फार काही ह्यामध्ये की कुठेच नाही वगैरे नाही, सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही वाटून घेतलेल्या आहेत. कोणी कोणती जबाबदारी घ्यायची आणि ती जबाबदारी उचलायची, याच्या बैठका तीनही पक्षाचे पंधरा पंधरा प्रतिनिधी निवडलेले आहेत, त्यांना जबाबदारी वाटून दिली आहे, नेत्यावर जबाबदारी वाटून दिलेली आहे आणि आम्ही सगळे जबाबदारीनं, जबाबदारीचं भान ठेवून काम करतो आहोत. आणि इंडियाची बैठक ही मुंबईतली या देशाच्या सत्ताधाऱ्यांना आव्हान तर देणारी आहेच, पण त्याही पलीकडं ही बैठक म्हणजे सत्ताधाऱ्यांना हादरवणारी ठरेल आणि लोकांचा विश्वास आज जो आहे इंडियावर, त्यामुळे एन डी ए घाबरून अशा प्रकारचे स्टेटमेंट ते करताय असं मला वाटतं.
एक वडेट्टीवार मुद्दा असा आहे, उद्धव ठाकरे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत बोलले की भाजपबरोबर मी पॅचअप करू शकलो असतो, पण नीतिमत्तेच्या गोष्टीमध्ये मला ते बसत नाही, म्हणून मी भाजपला आता दूर ठेवतोय.
असं म्हणतात की जन
बरोबर आहे. आता सगळं कमरेलाच गुंडाळलं आहे भारतीय जनता पक्षाने. नीतिमत्ता नैतिकतेवर बोलायचा अधिकार कुठे राहिला आहे? म्हणजे महिलांवर त्याचं समर्थन किती करायचं, कुठल्या कुठल्या गोष्टीचं करायचं. तर त्यामुळे उद्धवजी बोलले ते अगदी सत्य बोलले, कारण भारतीय जनता पक्ष आणि नीतिमत्ता यांचा दूरदूरचा संबंध राहिलेला नाही.
एक महत्वाचं, तुम्ही असं म्हणताय की जनता पवार साहेबांच्या पाठीशी उभी आहे, तिकडे शंभूराज देसाई असं म्हणतात की अजित पवार त्यांच्यासोबत आहेत. आणखी एक महत्वाचं म्हणजे आता सुप्रिया सुळे स्वतः म्हटलं की अजित पवार तर आमचे नेते आहेत, तर नक्की अजित पवार कोणासोबत आहेत?
येणारा काळ सांगेल, त्याचं उत्तर येणाऱ्या काळात मिळेल आणि तो काळ ठरवेल तो काळ कोणासाठी काळ ठरणार आहे.
पण तो काळ काँग्रेससाठी काळ ठरू शकतो.
आम्हाला आमच्या विचार, आमची आयडिओलॉजी राष्ट्रीय पक्ष म्हणून देशामध्ये दोनच आहेत, भाजपा किंवा काँग्रेस. त्यामुळे राज्यस्तरीय किंवा आपले प्रादेशिक पक्ष हे अनेक ठिकाणी अनेकांच्या बरोबर जात असतात, पण त्या विचाराला तिलांजली देऊन कोणी जात नाही. आज पवार साहेबांनी पुरोगामी विचाराला धरून काम करतायत, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे. पुढचं काळ आमच्यासाठी काय असणार आहे, पुरोगामी विचाराची मंडळी जे काही आहेत, ज्या विचाराने बांधील आहेत, ज्या आयडिओलॉजीला बांधील आहेत, ती सगळी मंडळी सोबत आहेत. त्यामुळे आम्ही आमचा वाईट म्हणण्यापेक्षा आम्हाला गमवायचं नाही फार, तर आम्हाला आत्ता सोबत घेऊन लढायचं आहे. आणि हे जे दुशासनाचं राज्य चाललेलं आहे ते घालवायचं आहे, याच दृष्टीनं आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे.
वडेट्टीवार साहेब, पवार साहेबांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस पवार पवार साहेबांच्या आणि अजितदादांची भेट झाली त्यानंतर तुम्ही बरेचसे सारखे नेते, विशेषतः पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, अशोक चव्हाण साहेब असतील, यांच्या रिएक्शन फार वेगळ्या होत्या. म्हणजे त्या रिएक्शन अशा होत्या की पवार साहेबांविषयीच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या होत्या. आणि आज तुमची भाषा जी आहे ती ती वेगळी आहे पवार साहेबांविषयी, मग हे काय विरोधाभास नाही आहे का?
नाही, असं आहे की तुम्ही विचारलात अजितदादा का विच का भेटतात वारंवार पवार साहेबांना, आता ह्याचं उत्तर आम्ही काय देणार? याचं उत्तर पवार साहेबांना का भेटतात, कदाचित याचं उत्तर देवेंद्र फडणवीस देऊ शकतील, कारण त्यांच्याकडे त्याचं उत्तर असू शकतं, किंवा अजितदादा देऊ शकतील, किंवा मग स्वतः पवार साहेब देऊ शकतील. पण त्याचं उत्तर आमच्याकडे कुठे आहे? बंद दरवाजाआड झालेली चर्चा आणि त्याच्यावर काहीतरी आपण भाष्य करणं म्हणजे असं आहे की काशीला न जाता पंडितांनी काशीचे मंत्र वाचण्यासारखं काय, ते काशी पाहूनच विचार केला पाहिजे.
वडेट्टीवार साहेब, अर्थमंत्री जे आहेत अजित पवार, त्यांनी जे साखर कारखान्याला थकबाकी दिलेली आहे त्यावरती जाचक अटी टाकल्या आहेत, त्यामुळे बहुतांश जाचक अटी टाकल्या आहेत, त्यामुळे भाजपच्या आमदारांची अडचण होताना दिसते हमीच्या कर्जाच्या संदर्भामध्ये.
काय काय मी सांगितलं होतं यापूर्वीच, ज्या लोकांनी दादांच्या नावाने ढोल पिटला होता आता त्यांनी घंटा वाजवावी मंदिराची.
वडेट्टीवार सर, आगामी काळामध्ये Wadettiwar sir, एक मराठीमध्ये प्रश्न आहे.
चला नमस्कार, thank you.
आगामी काळामध्ये काँग्रेस पक्ष रस्त्यावर उतरणार आहे का दुष्काळ जाहीर करण्यासाठी? राज्यात पाठीमागच्या वीस दिवसापासून पाऊस.
नक्कीच याची सुरुवात आम्ही करतो आहोत. आमची जनसंवाद यात्रा तीन तारखेपासून पूर्ण महाराष्ट्राभर सुरू होत आहे. एकेका नेत्याकडे एकेका विभागाची जबाबदारी आहे. त्या यात्रेतून हा एल्गार पुकारला जाईल आणि पंधरा सप्टेंबरनंतर आम्ही सगळे काँग्रेसचे मंडळी मिळून या संदर्भात जिल्ह्या जिल्ह्यात ओला दुष्काळ, आपला कोरडा दुष्काळाच्या संदर्भात शेतकऱ्यांना घेऊन आंदोलनाची आंदोलनाची सुरुवात करू. आंदोलन हे सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये दुष्काळ डिक्लेअर झाल्याशिवाय आणि शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे शंभर टक्के मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.